हॅलो गाईज, तुम्हाला मी माझ्या शाळेच्या वस्तू दाखवणार आहे. चला मग बघू. मी आता सिनियर के जीला गेले. माझे सिनियर के जीचे बुक आहे ते बघा तेवढे, ते काय दोन आहेत.
कुठले कुठले आहेत दाखव.
हे बघा, हे आहे, अजून हे आहे,
हे आहेत kuhooचे सिनियर के जीचे बुक.
अजून हा एक आहे,
छान छान.
अजून हा बघा, हा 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 बघा,
ही डायरी आहे.
हे बघा, हे वाचायचे, हे वाचायचे, हे वाचायचे,
ही चित्रकलेची वही आहे आणि ही बुक, ही नोटबुक आहे.
हे लिहायचे. आणि ही कंपास आहे. कंपास तुम्हाला उघडून दाखवू का? हे बघा, ही पाटी पण आहे बघा. पहिली पट्टी. हा माझा डब्बा आहे, दाखवू का?
शाळेचा टिफिन आहे माझी.
हा बघा, हे बघा, उघडून दाखवते तुम्हाला.
ह्याच्यामध्ये काय घेणार तू?
भाजी.
अरे वा, तू खाते डब्बा पूर्ण?
हा, आणि हा चमचा म्हणजे असं खायचं.
ओ
ही बॉटल बघायची तुम्हाला, बॉटल बघायची. बघ, उघडून दाखवते. ही बघा, अशी पे अशा, ही बघा,
वाव, छान ग.
सगळे कलरचे कपडे दाखवते, दाखवते थांबा. हा, या आहे. कोणाचा बर्थडे असला आम्हाला देतात. बघा, ही पेन्सिल,
हे सगळे गिफ्ट आहेत ते त्यांचा शाळेमध्ये ज्या मुलांचे वाढदिवस असतात त्यावेळेला त्यांना असे कलरचे बॉक्स मिळतात किंवा असे कलरची पेन्सिल, हे तिला गिफ्ट मिळालेलं आहे. लहान मुलं काही ना काहीतरी देतात, तर ते kuhooनी साठवून ठेवलेलं आहे.
हे बघा, चिकटपट्टी कुठे आहे?
आणि ह्याच्यामध्ये सगळं पेन्सिल वगैरे, पेन्सिल पट्टी वगैरे सगळं मिळा.
हे बघा, हे बघा, माझी हा एक इरेजर आहे, हा एक इरेजर आहे. माझ्याकडे चार इरेजर आहे. अजून आहे. हे बघा, मी हा शॉर्पनरचा बॉक्स आहे. ही माझ्या बाबांनी छत्री आणलेली आहे. हे बघा. थांबा. अशी.
अरे वा, किती छान बार्बी डॉलची बाबांनी आणलेली आहे kuhooला छत्री. वाव.
माझ्या बाबांनी सँडल आणलेली आहे. माझ्या वस्तू कशा वाटल्या प्लीज कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, अजून सबस्क्राईब करा. बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.